सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी मंदिर जाळीचा देव, स्वयं चक्रधर स्वामी प्रभुश्री या ठिकाणी चरणांकित झालेले आहे. पाहू शकता श्री चक्रधर स्वामी मंदिर श्री क्षेत्र जाळीचा देव या ठिकाणची एक विशेष लीळा बी आहे, मी तुम्हाला दाखवतो. तर भाविक भक्तांनी दर्शनासाठी आलेले आहेत. तरी सर्वांना जाळीचा देव या ठिकाणी दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम. तरी आपण आज गुरुपौर्णिमेनिमित्त प्रसाद वंदन करीत आहोत. सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. तरी भाविक भक्तांची गुरुपौर्णिमेनिमित्त श्री क्षेत्र जाळीचा देव या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपस्थिती आहे. थोडक्यात प्रसाद वंदनासाठी सर्व काही जण गुरुपौर्णिमेनिमित्त आलेले आहेत श्री क्षेत्र जाळीचा देव या ठिकाणी. तर तुम्ही सर्वांना पाहू शकता श्री क्षेत्र जाळीचा देव दंडवत प्रणाम, प्रसाद वंदन करीत आहेत भक्ती मंडळ. तरी सर्वांना दंडवत प्रणाम. भक्तिजन लीळा घेत आहेत आणि सर्वजण श्री चक्रधर स्वामी यांना प्रार्थना करीत आहेत की देवा तुम्हाला असेच सुख समृद्धी दे, शांती दे आणि समाधान दे. सर्वांना गुरुपौर्णिमेनिमित्त हार्दिक शुभेच्छा. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम. कमेंटमध्ये नक्की सांगा कोण कोण आहे. तरी सर्वांना दाखवतो मी श्री चक्रधर देव या ठिकाणी आलेच तर दंडवत आहे. मी तुम्हाला दाखवतो भाविक भक्त सर्वजण श्री चक्रधर स्वामी यांच्या दर्शनाला मोठ्या प्रमाणात उपस्थित आहे. श्री क्षेत्र जाळीचा देव या ठिकाणी तुम्हाला मी लीळा दाखवतो श्री क्षेत्र जाळीचा देवांची. इथे एक लीळा आहे की श्री चक्रधर स्वामी इथे ज्यावेळेस आले होते मुक्कामाला त्यावेळेस इथे एक वाघ आला होता आणि श्री चक्रधर स्वामी यांना इथे येऊ नका असे सांगितले होते, तरी पण चक्रधर स्वामी इथे आलते आणि त्याच्यानंतर इथे वाघ पण आला होता असे लीळाचरित्रात आहे.
आणि जेव्हा इथे वाघ आला त्यावेळेस असे म्हण आहे की स्वामींनी त्यांना इथून परत येण्यास मनाई केली, तेव्हापासून इथं वाघ परत आला नाही स्वामीच्या कृपेने. त्या लीळेसाठी श्री चक्रधर स्वामी मंदिर जाळीचा देव प्रसिद्ध आहे. म्हणून लीळा दाखवतो मी. श्री क्षेत्र जाळीचा देव परिसर. सर्वांना दंडवत प्रणाम. श्री क्षेत्र जाळीचा देव प्रसाद वंदन झाल्याच्या नंतर सर्वजण काही बाहेर बसले.
कुठं झालं?
तुम्हाला दाखवतो, हे इथे खेडे होते, स्वामी इथून खाली गेले होते आणि जे लीळा झालेली आहे वाघाच्या डरकाळीची ती माझ्या मताने इथूनच आहे का खालून आहे की <laughs> सॉरी गाईज. तर तुम्हाला खाल्ले जाण्याचे द्वार दाखवतो. हे वरचे ठिकाण आहे. श्री स्वामी. चला तर आपण जाऊया खाल्ल्या प्रवेशद्वाराकडे. तुम्हाला दाखवतो सर्वांना. इथून प्रसाद वंदनासाठी पायऱ्याने खाली पण जावं लागते. त्याला ही जाळीचा देव म्हणून प्रसिद्ध आहे आणि खाली सांगवी म्हणून प्रसिद्ध आहे. तरी तुम्हाला दाखवतो मी. श्री क्षेत्र सावंगी पण इथेच आहे जवळ, श्री चक्रधर स्वामी चरणांकित परिसर.
चल मग.
हा अंधार असल्यामुळे तेवढं व्यवस्थित दिसत नाही, तरी तुम्हाला दाखवतो मी. इथूनच प्रसाद वंदनासाठी खाली जातात, पाहू शकता सर्वजण.
खाली
तर सर्वांना दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम,
जाळीच्या देवाच्या पायऱ्यामध्ये नाही बाकी
दंडवत प्रणाम.
जाऊ खाली.
सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.